नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव दाभाडे मस्करनीस कॉलनी दोन या ठिकाणी आहोत. आत्ता आपल्यासोबत तळेगाव दाभाडे नगरपालिकेचे नुकतेच अ, नगराध्यक्ष म्हणून विराजमान झालेले संतोष भाऊ दाभाडे आहेत. आपण त्याच्यावर थोडक्यात प्रतिक्रिया घेणार आहोत की नक्की अ, त्यांना जे यश मिळालं आहे त्याच्याबद्दल काय सांगाल. अ, संतोष भाऊ नमस्कार, काय सांगाल आपण?
काल अ, तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला आणि जवळपास बारा हजार मतांच्या आघाडीने मी त्या ठिकाणी मला जनतेने अ, मतदानरूपी आशीर्वाद देऊन निवडून दिलं. त्याबद्दल सर्वप्रथम मी तळेगावातील सर्व मतदार बंधू भगिनींचं या ठिकाणी आभार मानतो आणि त्यांना ज्या ज्या अपेक्षेने त्यांनी मला या ठिकाणी नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष म्हणून जी जबाबदारी दिली त्या जबाबदारीला खऱ्या अर्थानं त्यांना जे अपेक्षित आहे त्या अपेक्षेप्रमाणे काम करण्याचा प्रयत्न या ठिकाणी मी करणार आहे.
बरं, आता तळेगावात काही नागरिक सांगतात अनेक समस्या आहे, मग आपल्या कामाची सुरुवात आपण नक्की कोणत्या कामापासून करणार, काय सांगाल आपण?
कसं असतं की समस्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या असतात. मूलभूत ज्या गरजा आहेत, स्वच्छता असेल किंवा पाणी प्रश्न असेल, रस्ते असतील, रोड असतील, गटर्स असतील, अ, सार्वजनिक शौचालयाचा विषय आहे, या मूलभूत गरजा आहेत, त्याच्याकडे मी लक्ष देणार आहे.
नक्कीच भाऊ, धन्यवाद.